नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रमा आणि अक्षय झोपाळ्यावर बसून एकमेकांकडे टक लावून पाहत असतात. तेवढ्यात तिथे आता आद्या येते आणि आद्या म्हणते, दादा वहिनी गाणं संपलं, पुन्हा लावायला सांगायचं का? चला, दादाचं चित्र काढून झालेलं आहे. आद्या आता दोघांची चेष्टा करते आणि रमा आणि अक्षय चित्र पाहायला येतात. आनंदने खूप छान चित्र काढलेलं असतं. अक्षय सगळ्यांना आनंदचं चित्र दाखवायला सांगतो. आनंदचं चित्र बघून सगळेजण आता खूप खुश होतात. त्यावेळेला जान्हवी म्हणते, माझ्या बेबीचं टॅलेंट पाहिलं का? आता मी पण चित्र काढणार आहे. त्यावर आनंद म्हणतो, अगं तू? त्यावर जान्हवी म्हणते, का? त्यावर आनंद म्हणतो, कशाला मला विनाकारण कॉम्पिटिशन? अक्षय म्हणतो, नाही दादा, वहिनी खूप छान चित्र काढेल, म्हणजे सुनसान रस्ता, मोकळं रान, असं म्हणून तो जान्हवीला टोमणा मारतो. अशी वहिनीला चित्र आवडतात. आता इकडे रमा ही सगळ्यांना नाश्ता देत असते. त्यावेळेला मयुरीचं लक्ष रमाच्या गळ्याकडे जातं आणि ती म्हणते, काय ग रमा, दरवेळेला नवऱ्यावरती किती प्रेम असल्यासारखं दाखवतेस. रमा आता गडबडते. त्यावर मयुरी म्हणते, तुला काय मंगळसूत्र घालायला लाज वाटते का? तेवढ्यात पार्वती आजी म्हणतात, काय ग कुठे गेले मंगळसूत्र? का सोन्याचं आहे म्हणून विकून पैसे आणले? आता यावर रमाला कोणी काही बोलूनच देत नसतं, तिच्यावर घाणेरडे आरोप होत असतात. त्यावर रेवा म्हणते, अहो आजी काय असं करताय, तुटलं असेल ना मंगळसूत्र? अक्षयच्या बाजूने जाऊन ती टोमणा मारते, जे नातच खरं नाही ते तुटणारच ना मंगळसूत्र. त्या मंगळसूत्राला तर काय किंमत आहे, ते तुटणारच ना. असं म्हणल्यावर अक्षय आता चिडतो आणि म्हणतो, काय म्हणलीस तू? असं म्हणून तो रेवाचा हात धरतो आणि तिला फरफटत सगळ्यांच्या समोर आणतो आणि म्हणतो, बोल पुन्हा बोल, काय म्हणलीस ते? त्यावर रेवा म्हणते, अरे मी मुद्दाम काही बोलले नाही, मी म्हणलं तुटलं असेल. अक्षय म्हणतो, मंगळसूत्र कधी तुटत नाही, मंगळसूत्र वाढतं, पण याची किंमत तुला काय कळणार? कारण ज्याला नातं करून टिकवण्याची गरज असते ना त्यालाच कळतं की मंगळसूत्र हे तुटत नाही, वाढतं. आई आजी म्हणते, अरे तू एवढं सांगतोय मग हे पण सांग की ते मंगळसूत्र कुठे आहे, ते वाढवलं नाही, हरवलं नाही. त्यावर अक्षय म्हणतो, माझ्याकडे मंगळसूत्र आहे, तुम्ही तिला बोलून तरी दिलत का? काय खरं आहे काय खोटं आहे, तुम्ही तिच्यावर आरोपच करत बसलात. अक्षय आता खिशातून मंगळसूत्र काढतो आणि रमाच्या समोर धरतो आणि रमाच्या गळ्यात घालायला लागतो. तेवढ्यात रमा म्हणते, मी घालते ना. अक्षय म्हणतो, मी आहे ना, आता मी स्वतःनी माझ्या हाताने तुझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालणार. असं म्हणल्यावर अक्षय आता स्वतःच्या हाताने रमाच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार. अक्षय म्हणतो, इथे अग्नी आहे, अग्नीला साक्षी मानून मी तुझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतोय. सगळ्यांच्या समोर, अग्नीच्या समोर अक्षय रमाच्या गळ्यात स्वतःहून मंगळसूत्र घालतो. इकडे रेवाची खात्री पडते की आपल्याला असं वाटत होतं की अक्षयचं माझ्यावर प्रेम आहे, पण त्याचं रमावरती 100% प्रेम आहे. तिचा आता नुसता जळफळाट होतो. अक्षय रमाला म्हणतो, मी स्वतःला खूप नशीबवान समजतो की माझ्या नावाचं मंगळसूत्र तुझ्या गळ्यामध्ये आहे, मला तुझा अभिमान वाटतो. आणि असं म्हणून अक्षय हा रमाकडे पाहत असतो. त्यावर अक्षय म्हणतो, हो, मंगळसूत्र हे प्रेमाचं प्रतीक आहे, मग ते घातलं काय आणि नाही घातलं काय फरक पडत नसतो. यावर शशिकांत म्हणतो, आई बघितलंस का, नवीन फॅशन आली, आजकाल मंगळसूत्र गळ्यामध्ये घालत नाही तर नवरा ते मंगळसूत्र खिशामध्ये घेऊन फिरतो. त्यावर आई आजी म्हणतात, अरे पण हे मंगळसूत्र तुझ्याकडे कसं आलं? त्यावर अक्षय आता खरी कहाणी सांगतो आणि म्हणतो, काल रमा चुकली नव्हती, काल रमा हरवली होती, गुंड तिला पकडत होते, गुंड तिच्याकडून मंगळसूत्र मागत होते, पण तिनं मंगळसूत्र द्यायला नकार दिला, कारण तिला नात्याचं महत्त्व आहे. ती मंगळसूत्र देऊन तिचा जीव वाचवू शकत होती, पण गुंडांपासून तिनं तिचं मंगळसूत्र वाचवलं. असं हे सगळं अक्षय हे सगळ्यांना सांगत असतो आणि इकडे रेवाला तिच्या आईचं म्हणणं पटत असतं आणि रेवा म्हणत असते, ह्या दोघांचं एकमेकांवरती खरं प्रेम आहे आणि मला यातून बाहेर पडलं पाहिजे. असा विचार करून रेवा आता रूममध्ये येते. त्यावर शशिकांत येतो आणि शशिकांत म्हणतो, काय ग तू अशी आत का आलीस, मुळू मुळू रडण्यासाठी इथे आलीस का? त्यावर रेवा म्हणते, कारण जे माझं नाही ते घेण्याचा मी प्रयत्न करू नये, कारण आज माझी खात्री पटलेली आहे रमा आणि अक्षय यांचं एकमेकांवरती प्रेम आहे, त्यामुळे मी त्यांच्यामध्ये येणं चुकीचं आहे. त्यावर शशिकांत चढवत तिला म्हणतो, काय ग तू हारलीस, तू मुळू मुळू रडणारी मुलगी आहेस का? वाघीण आहेस तू, वाघीण. आणि हे लक्षात ठेव, त्यांचं एकमेकांवर प्रेम असलं तर तुझंही अक्षयवरती प्रेम आहे, मग तुझं प्रेम मिळवण्यासाठी तुला वाघीण बनायला पाहिजे. जे ज्याचं आहे ते त्याला मिळायला नको का? त्यावर रेवा म्हणते, नाही, अक्षय रमाचा आहे आणि मी कसं त्याला हिरावून घेऊ? त्यावर शशिकांत म्हणतो, हेच तर आहे की आपल्याला जी पाहिजे गोष्ट ती हिरावून घेण्यामध्ये मजा आहे, दुसऱ्याला स्वाधीन करण्यामध्ये नाही. माझी ही गोष्ट लक्षामध्ये ठेव. असं म्हणून शशिकांत रेवाच्या मनामध्ये मुद्दाम काही ना काही वाईट भरवत असतो. आता इकडे सगळे छानपैकी अक्षय रमाकडे पाहत असतात. आद्या म्हणते, सुपर्ब, एकदम सुपर्ब.
पुन्हा एकदा तुम्ही लग्न केलं आहे असं वाटायला लागलेलं आहे, असं म्हणून ती दोघांचं कौतुक करत असते. असं म्हणून ती दोघांचं कौतुक करत असते. तितक्यात शशिकांत आता पुन्हा येतो. त्यावर रमा म्हणते, काय हो, माझं मंगळसूत्र तुम्हाला कधी सापडलं, कधी दुरुस्त केलं? आणि दुरुस्तच केलं होतं तर याआधी मला का नाही घालायला दिलं? तुम्ही उगाचच तुमच्याकडे 1-2 दिवस ठेवलं आणि उगाचच गोंधळ झाला ना. अक्षय म्हणतो, काय झालं, ते मंगळसूत्र तुझं आहे आणि तू घातलंस, आणि तू 1-2 दिवस ते मंगळसूत्र घातलं नसतं तर काही फरक पडला असता का? तुझं काही प्रेम कमी झालं असतं का? आणि बायका मंगळसूत्र घालतात, पुरुष काय घालतात बायकांच्या नावाने, सांग बरं. मग रमा म्हणते, मग काय आता पुरुषांनी मंगळसूत्र घालायचं की काय? अक्षय म्हणतो तसं नाही आणि हसायला लागतो आणि म्हणतो मंगळसूत्र घालायची काहीही गरज नाही. आणि सांगू का, एखाद्या काळ्या मण्यांचं कडही वगैरे घातलं ना तरी सुद्धा चालतंच की, असा अक्षय रमाला सांगत असतो. इकडे मात्र मयुरी आता आपल्या मंगळसूत्राला हात लावते आणि विचार करत असते, ज्याला मंगळसूत्राची किंमत आहे त्याचा नवरा तिकडे जाऊन बसलेला आहे. बबलू मी तुला सोडणार नाही असा विचार करत असते. तेवढ्यात शशिकांत पार्वती आजीला म्हणतो, आई पाहिलंस का, आता नवीनच फॅशन निघाली आहे, पुरुषांनी सुद्धा गळ्यात कडे घालून फिरायचे किंवा हातामध्ये कडे घालून फिरायचे, असं म्हणून शशिकांत हसायला लागतो. अक्षय चिडतो आणि म्हणतो, हसायला काय झालं फिदी फिदी, नको ते बोलायचं. नवीन पिढीचे नवीन विचार आहेत ना, ते जरा आत्मसात करायला नकोत का? इथे आता जान्हवी लगेच बोलते आणि म्हणते, नवीन विचार घ्यायचे आहेत ना, मग मॉडर्न पण बायको करायचीस ना, मॉडर्न मुलीसोबत लग्न करायचं, अशा गावंढळ मुलीसोबत नाही. अक्षय आता खूप चिडतो आणि म्हणतो, वहिनी तू तर गप्पच बस, तू तर काही बोलूच नकोस, तुझ्या विरुद्ध बोलायला माझ्याकडे खूप बरंच काही आहे. कपडे मॉडर्न घातले, वेशभूषा केली, मेकअप केला म्हणजे कोणी मॉडर्न होत नसतं. मॉडर्न होण्यासाठी आतूनच विचार मॉडर्न असावे लागतात. दरवेळेला कपडे आणि राहणीमान याच्यावरून ठरत नसतं. याच्यावरती पुन्हा जान्हवी म्हणते, अरे कपडे वगैरे जाऊ देत, प्रेझेंटेबल राहायला नको का? त्यावर अक्षय म्हणतो, अगं मी बोलतोय ना ते तुला कधी कळणारच नाही, तुझ्या डोक्याच्या वरून जाईल. यावरती आनंद सुद्धा जान्हवीकडे बघतो आणि तू जे बोलते आहे ना ते चुकीचं आहे हे असं म्हणत असतो. अक्षय आता पुन्हा एकदा सगळ्यांसाठी फ्रूट सॅलड घ्यायला आतमध्ये येतो. तेव्हा तिथे रेवा येते आणि म्हणते, अक्षय मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. मला ना अगदी वेगवेगळे थॉट्स येतात, खूप डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं वाटतं, माझ्यावर कुणी प्रेमच करत नाही असंही वाटतं. त्यावर अक्षय म्हणतो, का, आजी आहे, बाबा आहे आणि तुझी मैत्रीण रमा तुझ्यावर प्रेम करतातच की, असं म्हणून अक्षय आता रेवाला फटकारतो आणि तिच्या जिवारी लागतं.
इकडे आता रेवा सुसाईड अटेम्प्ट करते आणि ती सोफ्यावरती पडलेली असते. तर इकडे आता रमा, अक्षय, सीमा, पार्वती आजी यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता हा सुद्धा रेवाचा प्लॅनच असणार का? असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.